निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातील चिखली ग्रामपंचायत विरोधात आता चिखली ग्रामस्थ आमरण उपोषणास बसलेले आहेत. आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे. मात्र प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप देखील उपोषणकर्त्यांनी घेतला आहे. संगमनेर तालुक्यातील चिखली गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांच्यावर मनमानी कारभारासह भ्रष्टाचार केल्याचा आरोप व उपोषणकर्ते ग्रामस्थ करत आहेत. यावेळी ग्रामस्थांनी मोठे आरोप केलेत. यामध्ये विशेषतः साठवण तलाव हा अनधिकृत असल्याचं बोललं जात आहे. साठवण तलावाबाबत ग्रामसभेत ठराव न घेता बोगस परस्पर ठराव घेण्यात आला आहे, असा देखील आरोप ग्रामस्थ करतायत. जलजीवनचे ठेकेदार यांच्यावर देखील आरोप करण्यात आलेत. विशेष म्हणजे गावातील एका महिलेला मिळालेलं घरकुल देखील या साठवण तलावासाठी पाडण्यात आले. सदर महिला ही बेघर झाल्यानं ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. यावेळी उपोषणकर्ते यांनी प्रांत साहेब, तहसीलदार साहेब तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी करून देखील तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत भ्रष्ट कारभाराचे दाखले देत उपोषणास सुरुवात केली आहे.
चिखली गावामध्ये जलजीवन मिशनची जी योजना चालू आहे त्या योजनेच्या संदर्भात ग्रामस्थांना कुठलीही माहिती न देता ग्रामसभेचा खोटा ठराव बनवून लोकांना ते कोणत्याही विश्वासात न घेता तो ठराव बनवून लोकांवर तो तिथं ती जागा त्या ग्रामपंचायतीचा लाटण्याचा प्रयत्न आहे. कारण की तिथं जवळपास 40-50 वर्षापासून लोक राहतात आणि जलजीवन मिशनसाठी जागेची 110 गुंठ्याची आवश्यकता आहे ग्रामपंचायतला. तर तिथं मुळात जागा 20 गुंठेच अवेलेबल आहे. तर बाकीचे त्या ठिकाणी ते घरं गोठे असल्यामुळं ती जागा अतिक्रमित आहे. पण ग्रामपंचायतनं चुकीचा पंचनामा करून ती जागा पडीत दाखवली. पडीत दाखवल्या कारणाने तो आदेश जिल्हाधिकाऱ्यांकडून मान्य होऊन ती योजना कार्यान्वित झालेली. पण आज रोजी ही माहिती आमच्या समोर आल्यानंतर ही माहिती खोटी ही आमच्या निदर्शनात आल्यानंतर आमची फसवणूक झाल्याचं आमच्या लक्षात आलं. त्यामुळे सदर याच्यामध्ये तेथील रहिवाशांवर बेघर होण्याची परिस्थिती आज निर्माण झाली. आणि वेळोवेळी ग्रामपंचायत या अधिकारी असतील, विशिष्ट प्रकारे अधिकारी सर्व अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या असता इथं सर्व स्वी जबाबदारी या गोष्टीला ग्रामपंचायती. ग्रामपंचायत जबाबदार असल्या कारणाने आम्ही मग ग्रामपंचायत का मागणी केली, ग्रामसभेचा ठराव द्या. तर ग्रामसभेचा ठराव घेत असताना विविध प्रकारचे वाद केले जातात आणि आमचा विषय घेतला जात नाही. आणि वाद झाल्यानंतर ग्रामसभा फेटाळली जाते.
त्याच्यामुळं आमचे विषय प्रलंबित राहतात आणि विषय प्रलंबित राहिल्यामुळे वेळोवेळी सरकारकडे मागणी करूनही बी मग हे प्रकरण चिघळत चालले असं आणि आम्हाला कुठेही न्याय न मिळत असल्यामुळं आम्ही आमरण उपोषणासाठी बसलो आहे. आणि अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये. अनेक या व्यक्तीचं आज तिथं घरकुल होतं, ते घरकुल पाडण्यात आलं. तिथं बाकीचे घर गोठे त्यांचे उतारे नोंदी कॅन्सल करण्यात आल्या आणि ज्या की नोंदी अधिकृत होता आणि त्यांनी परस्पर त्या नोंदी कुठल्या अधिकारात त्यांनी कॅन्सल केल्या काय ते कुठलं न सांगता 2022ला नोंदी कॅन्सल केल्या, 2023-24पर्यंत तुम्ही पाण्याच्या पट्ट्या घेता तर कुठल्या आधारावर घेता?
नोंदी कॅन्सल केल्या. नोंदी 22ला कॅन्सल केल्या आणि 24ला पट्ट्या घेतल्या. घरकुल घराच्या पण घेतल्या.
हा काय विषय कुणी समजून सांगत नाही आहे. हे गौड बंगाल पब्लिक सर्व जनतेच्या चिखली ग्रामस्थांच्या समोर यावं एवढी विनंती.
नाव सांगा.
मी संतोष हसे, राहणार.
मागण्या
झाल्याच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
शेततळ्याऐवजी स्टोरेज टँक, शेततळ्याऐवजी स्टोरेज टँक.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.